हेडलाईन्स नंतर पाहणार आहोत बातम्या विस्तारानं. राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये पालकमंत्री पदावर चर्चा झाल्याची माहिती मिळतेय. शिवसेना शिंदे गटानं रायगडसाठी भारत गोगावले तर नाशिकसाठी दादा भुसे यांना किमान सहपालकमंत्री द्यावं असं यावेळेस प्रस्ताव हा मुख्यमंत्र्यांसमोर ठेवल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. यावर मुख्यमंत्री फडणवीस येत्या दोन दिवसात उपमुख्यमंत्री शिंदे आणि अजित पवारांसोबत चर्चा देखील करतील. तर नाशिकचं पालकमंत्री पद हे केवळ गिरीश महाजन यांच्याकडे असावं अशी भाजपची भूमिका असल्याची माहिती सूत्र देत आहेत. राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि याच बैठकीमध्ये पालकमंत्री पदावर चर्चा झाल्याची माहिती आहे. शिंदे गटानं रायगडसाठी भरत गोगावले तर नाशिकसाठी दादा भुसे यांना किमान सहपालकमंत्री पद द्यावं असा प्रस्ताव मुख्यमंत्र्यांसमोर ठेवल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. यावर मुख्यमंत्री फडणवीस येत्या दोन दिवसात सगळा अहवाल हा पाहून या संदर्भातली माहिती जाणून घेणार आहेत. या संदर्भात सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत, यांच्यासोबत आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. सागर, आपण बघत आहोत खरं तर पालकमंत्री पदावर दावे प्रतिदावे होत असतानाच आता सहपालकमंत्री पद तरी द्यावं अशी मागणी कुठेतरी शिंदे गटाकडून केली जाते. या सगळ्या घडामोडी पाहता सहपालकमंत्री पद दिलं जाऊ शकतं का आणि या पदावर असल्यानंतर नेमके कोणकोणते निर्णय घेतले जाऊ शकतात? सागर, माझा आवाज येतोय आपल्याला? तर आपण पाहतोय राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये पालकमंत्री पदावर चर्चा झाली आहे. आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी या बैठकीसंदर्भातली सगळे अपडेट आपल्याला देणार आहेत. मात्र त्याआधीची आपण एक महत्त्वाची बातमी बघत आहोत. शिवसेना शिंदे गट आता सहपालकमंत्री पदासाठी आग्रही आहे. भरत गोगावले यांना रायगडसाठी तर नाशिकसाठी दादा भुसे यांना किमान सहपालकमंत्री पद तरी द्यावं असा प्रस्ताव त्यांनी मुख्यमंत्र्यांसमोर ठेवला आहे अशी माहिती सूत्र देत आहेत. यावर मुख्यमंत्री येत्या दोन ते तीन दिवसात सगळा यावेळेस अहवाल घेतील आणि उपमुख्यमंत्री शिंदे आणि अजित पवारांसोबत चर्चा करतील आणि त्यानंतर या सहपालकमंत्री पदासंदर्भात चर्चा केली जाणार आहे. नाशिकचं पालकमंत्री पद हे केवळ गिरीश महाजन यांच्याकडेच असावं अशी भाजपची आग्रही भूमिका असल्याची देखील माहिती सूत्रांकडून दिली जाते. राज्य मंत्रिमंडळाची बैठक आहे आणि या संदर्भात पुन्हा एकदा जातोय आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी आहेत आपल्यासोबत. सागर, नेमकं बैठकीमध्ये पालकमंत्री पदासंदर्भात काय चर्चा झाली आहे सविस्तर सांगाल?
पालकमंत्री पदाबरोबर सहपालकमंत्रीपद अशा स्वरूपाची भूमिका आता शिवसेनेच्या वतीने घेतण्यात आलेली आहे. एका बाजूला रायगडसाठी अजित पवार हे प्रचंड आग्रही आहेत, एनसीपीकडेच कायम राहावं, तर दुसरीकडे नाशिक भाजप राहतील हे जवळपास निश्चित असत असताना मात्र शिंदेंनी आग्रही भूमिका घेतलेली आहे असं समजतं की ज्याच्यामध्ये सहपालकमंत्रीपद हे पुढील कालावधीमध्ये ठेवलं जावं. त्या दृष्टिकोनातनं महत्त्वाच्या घडामोडी घडताना दिसलं असं म्हटलं जातं. पुढच्या दोन दिवसामध्ये, दोन ते तीन दिवसामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे इतर दोन मंत्र्यांबरोबर म्हणजे अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा सांगितलेलं आहे. तूर्त नाशिकचं पालकमंत्रीपद जे आहे ते गिरीश महाजन यांच्याकडे ठेवण्याचं जवळपास निश्चित असल्याचं म्हटलं जातं. मात्र रायगडच्या बाबतीत बरंच नियुक्त करायचं असेल तर एक पालकमंत्री आणि दुसरं उप सहपालकमंत्री अशा स्वरूपाची भूमिका घेतली जाऊ शकते असं समजतंय. या संदर्भात फडणवीस यांनी स्वतः पुढच्या दोन ते तीन दिवसामध्ये त्यांच्या जे सहकारी आहेत त्यांच्याशी चर्चा करून अंतिम तोडगा देखील काढला जाईल असं सांगण्यात आलेलं आहे.
निश्चितच सागर, या सगळ्या घडामोडींसंदर्भात सगळे अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.